हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे वणवा, आईचं ऋण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
SCTवैदिकचे चार सूत्र काय? कमजोरीतून रोग येतो आणि तो रोग जो आहे ती पोलीस यंत्रणा आहे निसर्गाची. जे खराब आहे, ऑड मॅन आउट. आता ऑड मॅन आउट म्हणजे काय? द्राक्ष, सीताफळ, टोमॅटो आणि आंबा. काय ऑड मॅन याच्यामध्ये? टोमॅटो आहे. का बरं? ती फळभाजी आहे. बाकीचे काय आहे? फळ आहे. कमजोरीतून रोग येतो. रोगाचे अस्तित्व नसून तो निसर्गाची काय आहे? संदेश यंत्रणा आहे. रोग आल्यावर तुम्ही समजून घ्यायचं आपल्या मातीत किंवा पिकात कुठेतरी काय आली? कमजोरी आली. बस, संपला विषय. तुम्ही रोगावर काम न करता तुम्ही कशावर काम करा? पोषणावर. जमिनीतून लगेच बेसल डोस देऊन टाका. महाआश्रय आपल्या SCTवैदिकमध्ये. इमर्जन्सीमध्ये तुम्ही रिझल्ट काढू शकता. पुढे पहा, सूत्र क्रमांक 2, पिकाच्या आरोग्यासाठी मातीची भूमिका किती टक्के महत्वाची आहे? 100%. वातावरणाची नाही. महापुरे झाडे जाती तेथे लवाळी वाचती. का बरं वाचती? कारण ती झुकती. झाडे असे ताट उभे राहते असं. बर, एक लक्षात ठेवा, निसर्गामध्ये शेतीमध्ये मातीची भूमिका महत्वाची आहे. तुमच्या परिसरामध्ये आता मकाची शेती होती, होती की लोकांची? वावर एकच 2 एकरचं, ह्या कोपऱ्यामध्ये मका भारी, मधी बारीक आणि त्या कडेला पण वाळून गेली. असं होतं का नाही? मग तिथे वातावरण वेगळं आहे का हो? वातावरण तर एकच आहे, मग मका वेगवेगळी कशामुळे आली? मातीच्या क्वालिटीमुळे आली. खरं आहे? म्हणजे 100% रोल कोणाचा आहे? मातीचा. मी सांगितलं, मी शब्द दिलेला आहे, एक दिवस द्राक्ष बागायतदारांना जर माझ्यासोबत आले ना तर ब्लोअर विकायला लावेल मी तुम्हाला. शब्द आहे माझा. अरे काय कांद्याला फवारे काय, बाजरीला फवारे काय, मक्काला फवारे काय, फक्त स्वतःलाच फवारा मारत राहिला. माती बलवान करा, पीक पैलवान होणारच आहे. सेंद्रिय कर्ब वाढवा, 2-2.5% पुढे सेंद्रिय कर्ब वाढवा आणि रोग आणून दाखवा. चॅलेंज आहे माझं तुम्हाला. जे तुमच्या हातात ते करा ना. आमच्या हातामध्ये सेंद्रिय कर्ब वाढवणे, आमच्या हातामध्ये पिकाचं आरोग्य नाही. पीक हे त्या मातीचं बाळ आहे.
त्याच्यावर अत्याचार करू नका. मला सांगा, केमिकलमध्ये आम्ही पोषण कशाला देतो? कशावर फोकस करतो? पिकावर करतो की नाही? मातीवर लक्ष आहे का केमिकलमध्ये? नाही. आणि जी तुम्हाला वाचवणार आहे तिच्यावर लक्षच नाही. जे तुम्ही कापून देणार आहे तुमचं त्याच्यावर लक्ष. जे 2-4 दिवस मुक्काम आलं त्याची मोठी काळजी तुम्हाला. जे आयुष्यभरासाठी बरोबर आहे त्याच्याकडे दुर्लक्ष. त्याच्यामुळे ते पीक जे आहे ना, ती पाहुणे ते आपल्याला. आपलं लक्ष कशावर पाहिजे? मातीवर पाहिजे. कारण आमची माती नीट तर आमची नाती नीट, लक्षात ठेवा. तुम्ही माती जर जिवंत करून ठेवली, सुपीक केली, समृद्ध केली तर तुमच्या मागे सगळे लागतील, सगळं जग लागेल. आज सरलाताईंच्या घरी नुसती रांग लागली मुंग्यांसारखी. ह्या राज्यातून आले, आज त्या ह्या जिल्ह्यातून आले, त्या जिल्ह्यातून आले. आता त्यांनी एक जिल्हा नाही ठेवला महाराष्ट्रात. मोठमोठे करोडपती लोक त्यांचं घर सापडतात. काय ताकद आहे, विचार करा ना तुम्ही. ज्ञानाची ताकद किती मोठी. ज्ञान तेथे मान. ज्ञान देईल ना त्याच्या मागे वेडे हो. आम्ही अनुदान देणं त्याच्या मागे वेडे होतो. आम्ही योगदानासाठी वेडे झालो पाहिजे, अनुदानासाठी नाही. वातावरण हे कधीही त्रासदायक नाही, लक्षात ठेवा. तुमचं पीक जर धष्टपुष्ट असेल ना तर ते वातावरणामध्ये आणखी निखरतं, बरोबर आहे ना? संकट आलं, जो मजबूत माणूस राहतो ना तो आणखी निखरतो, आणि जो कमकुवत असतो ना तो बिखरतो. हे खरं खोटं आहे? आम्ही निखरलं पाहिजे तरच आम्ही मजबूत आहे. आणि निसर्ग म्हणतो strongest will survive, weak will finish. कमजोर नाही संपतो, म्हणून हे लक्षात ठेवा. अप्राकृतिक पोषण मातीला काय करतं? नापीक करतं, निर्जीव बनवतं. प्राकृतिक पोषण मातीला काय करतं? सुपीक करतं. मला हे सांगा, रासायनिक खत आम्ही घालतो जमिनीला, बरोबर आहे ना? तुमच्याकडे जेवण आहे समजा घरी, आज समजा या सरांनी जेवण ठेवलंय, यांनी जेवण काय ठेवलं माहिती सगळ्यांना? हॅलो, एवढा मोठा लसणाचा गोळा, ते प्रॅक्टिकल करून पाहिजे आज आपल्याला. एवढा मोठा लसणाचा गोळा आणि त्याच्याबरोबर चतकुर भाकर मिळणार तुम्हाला, आणि तेवढं संपवायचं. काय होईल असं केल्यावर? काय होईल बोला? इनकमिंग बंद, आउटगोईंग. खरे खोटे आहे? लक्षात ठेवा. का बरं? कारण पोटामध्ये काय पडणार आहे? आग. आज आम्ही रासायनिक खतं आम्हाला टाकायला पाहिजे, मिरचीच्या गोळ्यासारखे वगैरे टाकायला पाहिजे होते. आता विषय संपला. आम्ही 50-50 वर्षाचे टाकून ठेवले. एवढेसे रासायनिक खतं पाहिजे होते आणि एवढं ऑर्गॅनिक खत, शेणखत ते पौष्टिक पाहिजे होतं. पण आज आम्ही काय केलं? रासायनिक खत एवढं आणि शेणखत एवढं. मग सेंद्रिय कर्ब संपला म्हणून आमची शेती संपली, आमच्या जमिनीत आग पेटली आणि मुळं जळायला लागले. आणि म्हणून हे बदल आम्ही लक्षात ठेवायचा. अप्राकृतिक पोषण नको, प्राकृतिक पोषण मातीला सजीव बनवतं, जीवाणू टाकायची गरज नाही. जेवढे निरोगी व सशक्त पान तेवढे निरोगी सशक्त काय हे सूत्र लक्षात ठेवा. चौथं शेवटचं, पान ही झाडाची फॅक्टरी आहे आणि फळ हे त्याचं गोडाऊन आहे. गोडाऊन कोण असतो? वॉचमन. आणि फॅक्टरीवर कोण असतो? मालक असतो. खरं आहे ना? मालकाचं उत्पन्न आणि वॉचमनचं उत्पन्न किती फरक आहे? जमीन ना आसमान आहे का नाही? फरक आहे ना? आता बघा, मालकाचं लक्ष कशाला असतं? फॅक्टरीवर, आणि वॉचमनचं गोडाऊनवर. मग झाडाचं फळ जर गोडाऊन आहे, आज शेतकऱ्याचं लक्ष कुठे आहे? म्हणजे तुम्ही कोण आहे? वॉचमनचा पगार केवढा असतो? तुम्ही कधी शेतीचे मालक झालेच नाही कधी. तुम्ही काय वॉचमन सारखे पाहता, किती फळ आहे, केवढं झालं, साईज केवढी, वजन केवढं आहे, किती माल निघाल. नाही, तुमचं लक्ष पानावर पाहिजे. पानाचं आरोग्य जपणं हे आमच्या हातात आहे. पान जेवढं मोठं करा तेवढं फळ काय होणार आहे? मोठं होणार आहे. उत्पन्न आमचं आपोआप वाढणार आहे. मी नेहमी कुठल्याही बागेत गेलो, शेतकऱ्याला सांगतो, बागांनो पान चांगलं करा, सशक्त करा. सशक्त मोठे पान व पौष्टिक व मोठे फळ, त्याला रोगच नाही येत आणि टिकायला पण धनाधन. तुम्ही बघा, जेवढे SCTवैदिकचे फळ आहे, मग काही असं द्राक्ष घ्या, डाळिंब घ्या, आंबा घ्या, त्याची टिकवण्याची क्षमता अतिशय काय आहे, जास्त आहे. आणि म्हणून ते लांबच्या मार्केटला जातात, भावही जास्त खातो. आलं लक्षामध्ये?
लढर तू बळीराजा, वाट हिरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.